तर मंडळी, आज मी बनवणार आहे अतिशय झटपट तयार होणारं रुचकर पाचक असं आवळ्याचं सरबत. तर अतिशय झटपट तयार होतं, घरातल्याच साहित्यामध्ये हे सरबत तयार होतं. तर एकदा हे सरबत करून नक्की तुम्ही एन्जॉय करू शकता. तर चला मग झटपट सरबतसाठी इथे मी 3 आवळे घेतलेले आहेत. तर इथे आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सध्या थंडी असल्यामुळे भरपूर प्रमाणात आवळे आलेले आहेत. त्यानंतर ना इथे साधारण एक 10 ते 12 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत स्वच्छ धुवून. त्यानंतर एक तुकडा आल्याचा घेतलेला आहे, सोबतच 2 काळी मिरी घेतलेली आहे. त्यानंतर इथे पाव छोटा चमचा जिरे पावडर आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, आणि त्यानंतर पाव छोटा चमचा काळं मीठ किंवा सैंधव मीठ घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे इथे गूळ घ्यायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. तर सगळ्यात आधी आवळा आपण बारीक कट करून घेऊयात. तर बारीक फोडींमध्ये मी आवळा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे सर्व पदार्थ एकत्र काढून घ्यायचे आहेत. तर सर्व आपल्याला हे एकत्रित करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला यामध्ये पुदिन्याची चव आवडत नसेल तर पुदिना नाही वापरलात, स्किप केलात ना तरी पण चालेल. त्यानंतर ना आता हे कोरडंच असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जर पाणी टाकलात तर अजिबात बारीक होणार नाही, त्यामुळे सुरुवातीला पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर ना लागेल तसं पाणी टाकून याला छान असं स्मूथ असं फिरवून घ्यायचं आहे, अगदी यासारखं. तर मी याला अगदी छान बारीक करून घेतलेलं आहे. आता एका गाळणीवर हे गाळून घेणार आहोत. म्हणजे जे काही फोडी वगैरे असतील, जे काही चोथा असेल ना तो वेगळा होईल. यासाठी तुम्ही वस्त्रगाळा देखील करू शकता, पण मी असं गाळणीवर छान असं याला व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. मस्त याचा चोथा वेगळा झालेला आहे आणि इथं आपलं अगदी मस्त चविष्ट आवळ्याचं सरबत तयार झालेलं आहे. सकाळी अनुशापोटी तुम्ही हे आवळ्याचं सरबत घेऊ शकता. आवळा हा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त मानलेला आहे, खूप उपयुक्त आहे. तुम्ही सकाळी अनुशापोटी एक छोटी वाटी किंवा अर्धा ग्लास आवळ्याचा रस तुम्ही घेऊ शकता. याचे जे फायदे आहेत ते अगणित फायदे आहेत. तर मस्त इथं झटपट तयार होणारा आवळा सरबत तयार झालेला आहे. मी तर माझ्या डाएटमध्ये हे आवळा सरबत घेत आहे दररोज. तर तुम्हीही हे आवळा सरबत बनवून तुमच्या डाएटमध्ये दररोज आवळा घेऊ शकता. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.